हनुमानाची समुद्रलांघन कथा. हनुमानाची समुद्रलांघन कथा फक्त एक साहसी प्रवास नव्हता, तर ती रामायणातील श्रद्धा, धैर्य आणि निष्ठेची सर्वोच्च उदाहरण आहे. रामाने हनुमानाला पाठवलं तेव्हा त्याला फक्त लंका ओलांडून सीतेचा शोध घेणे नव्हते, तर एका दिव्य उद्देशासाठी पाठवलं होतं. अधर्माच्या विजयासाठी, अधर्मावर मात करण्यासाठी आणि भक्तीच्या मार्गावर प्रकट होण्यासाठी. हनुमानाच्या मनात रामाविषयीची असीम श्रद्धा होती. ती श्रद्धा त्याच्या प्रत्येक श्वासात, प्रत्येक विचारात स्पष्ट दिसत होती. हा प्रवास जरी भौतिकदृष्ट्या लांब आणि कठीण होता, तरी हनुमानासाठी तो मानसिक आणि आध्यात्मिक रूपात अजून अधिक आव्हानात्मक होता. समुद्राच्या विशालतेमुळे त्यातील प्रचंड लाटा, वारा, गर्जना आणि भीषण अडथळे हे सर्व त्याच्या समोर एक मोठं आव्हान उभे करीत होते. पण हनुमानाने आपल्या भक्तीने आणि निष्ठेने हे सर्व अडथळे पार केले. या लांघनातून त्याने दाखवले की जेव्हा मन पूर्णपणे धर्म, भक्ती आणि निष्ठेने भारलेले असते, तेव्हा कोणतीही अडचण अशक्य नसते. हनुमानाची ही कथा केवळ साहस नाही, तर धर्माच्या मार्गावर चालणाऱ्या प्रत्येक व्यक्तीसाठी प्रेरणादायक संदेश आहे. लंकेत सीतेचा बंदिवास हा केवळ एका स्त्रीच्या मुक्तीसाठीचा संघर्ष नव्हता, तर धर्म, निष्ठा आणि सत्यासाठी चाललेल्या युद्धाचा प्रतिकात्मक स्वरूप होता. रावणाच्या भव्य किल्ल्यात सीतेला कैद ठेवण्यात आले होते. त्या किल्ल्याच्या भिंती मजबूत, रक्षण कठोर आणि शत्रूंची सतत देखरेख होती. या परिस्थितीत कोणताही सामान्य योद्धा पुढे येणे धाडसाचेच नव्हते. राम आणि लक्ष्मण यांनी अनेक योद्ध्यांसह तयारी केली, पण त्यांना असा योद्धा हवा होता जो केवळ बलवान नव्हता, तर बुद्धी, चपळता आणि भक्तिभावनेने भरलेला होता. हनुमान हे सर्व गुण घेऊन आले. त्याचे मन रामावर आणि धर्मावर पूर्णपणे केंद्रित होते. त्याची धैर्य, विवेक आणि भक्ती ही त्याची खरी ताकद होती. हनुमानाने फक्त शारीरिक क्षमता नव्हे, तर मानसिक निश्चय आणि आत्मविश्वास दाखवून हा कार्यभार स्वीकारला. लंकेत सीतेला शोधणे आणि तिला मुक्त करणे ही केवळ युद्धाची गरज नव्हती, ही रामाच्या धर्म, निष्ठा आणि सत्याच्या लढाईची पहिली पायरी होती. हनुमान हा या कार्याचा मुख्य स्तंभ बनला, ज्याच्या साहसाने संपूर्ण अभियान यशस्वी झाले. हनुमानाला रामाने दिलेले आदेश अत्यंत कठीण होते. त्याला लंकेच्या विशाल समुद्रावरून प्रवास करावा लागणार होता, जो साध्या मनुष्याच्या कल्पनेपेक्षाही जास्त भयानक होता. समुद्राच्या पृष्ठभागावर लाटा विजासारख्या गर्जना करत होत्या, वारा उग्रपणे गाजत होता आणि आकाशात गडगडाटाची आवाजाची लाट पसरलेली होती. अनेक वीर योद्धे आणि दैवी प्राणी या मार्गाने गेल्यावर पराभूत किंवा थकलेले परतले. काहींचे प्राणसुद्धा संकटात पडले. पण हनुमानाच्या हृदयात एकच ध्येय प्रस्थापित होते, रामाच्या आज्ञेचे पालन करणे आणि सीतेला मुक्त करून आणणे. त्याचा आत्मविश्वास, भक्ती आणि साहस या सर्वांचा संगम होता. त्याने थोडा विचारही न करता समुद्रात उडी मारली. त्याची गती इतकी प्रचंड होती की पाण्याचे लाट त्याच्या चालण्याने सरकत गेल्या आणि समुद्र जणू त्याच्या सामर्थ्यासमोर नतमस्तक झाला. हनुमानाच्या मनातील भक्ती आणि निश्चय इतका प्रबल होता की कोणतेही संकट, कोणतीही लाट, कोणताही भयंकर वादळ त्याला थांबवू शकले नाही. प्रत्येक पावलावर त्याचा आत्मा रामाच्या आदेशाप्रती समर्पित होता आणि हेच त्याच्या साहसाचे आणि यशाचे मूळ कारण ठरले. हनुमानाच्या अद्भुत सामर्थ्याचे दर्शन या क्षणात पूर्णपणे उमटले. त्याने आपल्या शक्तीचा उपयोग करत आपले शरीर प्रचंड रूपात वाढवले, जणू पृथ्वी आणि आकाशाचा संगम एकत्र आला आहे. त्याच्या डोळ्यात तेजस्वी प्रकाश चमकत होता आणि त्याच्या अंगातील ऊर्जा इतकी प्रचंड होती की ती समुद्राच्या लाटा ओलांडूनही त्याला थांबवू शकत नव्हती. हनुमानाच्या मनातील श्रद्धा आणि भक्ती यांचा संयोग त्याच्या प्रत्येक हालचालीत स्पष्ट दिसत होता. समुद्राची उग्र लाट, वारा आणि वीज हे सर्व त्याच्या सामर्थ्यासमोर नतमस्तक झाले. त्याचे पावल जणू पृथ्वीवर आणि आकाशात ठसा उमटवत होते आणि प्रत्येक पावलावर त्याची भक्ती, साहस आणि निश्चय स्पष्ट होत होते. हनुमानाचे शरीर आणि मन एका अविचलित ध्येयासाठी एकत्र झाले होते, सीतेच्या उद्धारासाठी रामाच्या आदेशाचे पालन. समुद्राच्या दिशेने झेप घेताना त्याच्या प्रत्येक हालचालीत वीरता आणि भक्तीचा अद्भुत संगम दिसत होता. या क्षणात हनुमान केवळ एका योद्धा नव्हे, तर अडिग निश्चय आणि दिव्य भक्तीचा प्रतीक ठरला, ज्यामुळे कोणतीही अडचण त्याला थांबवू शकली नाही. समुद्राच्या मध्यभागी पोहोचल्यावर हनुमानाने आपल्या बुद्धीचा सर्वोत्तम उपयोग केला. तो फक्त आपल्या अद्भुत शक्तीवर अवलंबून नव्हता. त्याने परिस्थितीचे बारकाईने निरीक्षण केले आणि समुद्राच्या लाटांशी, वाऱ्याशी आणि त्यातील अडथळ्यांशी संतुलन साधले. त्याने जाणून घेतले की जर तो अति उत्साहाने उडी मारेल तर प्रचंड लाटा त्याला मागे फेकून टाकतील किंवा त्याचे ध्येय बिघडवतील. म्हणून हनुमानाने आपल्या शरीरातील ऊर्जा आणि सामर्थ्य नियंत्रित केले. प्रत्येक हालचाल नियोजित पद्धतीने केली. मग त्याने एक अचूक आणि शक्तिशाली उडी घेतली, जणू समुद्रावरून आकाशात झेपावल्यासारखा. त्याच्या पंखांचा गजर आणि पावलांची थरथरणारी आकाशगामी शक्ती पाहून समुद्र जणू थरथरला. ही उडी फक्त भौतिक सामर्थ्याच्या नाही, तर हनुमानाच्या बुद्धी, संयम आणि धैर्याचा परिपूर्ण संगम होती. या क्षणाने त्याचे साहस आणि शौर्य अनंत भव्यतेने प्रकट झाले. समुद्रावर उडी घेतल्यावर हनुमानाला प्रचंड संकटांना सामोरे जावे लागले. भयंकर वारा, उधळणाऱ्या लाटा आणि विजेच्या झळा. तरीही त्याने हार मानली नाही. प्रत्येक श्वास आणि प्रत्येक विचार राम आणि सीतेसाठी समर्पित होता. भक्ती आणि श्रद्धेच्या आधारे त्याने आपली मनोबल कायम ठेवले. समुद्राच्या गर्भातून बाहेर पडताना त्याने शक्ती आणि सामर्थ्य पुन्हा वाढवले. जणू समुद्रानेच त्याच्या धैर्याची आणि निष्ठेची परीक्षा घ्यावीशी वाटली. या संघर्षात हनुमानाचे धैर्य, संयम आणि भक्तीच्या सामर्थ्याचा परिपूर्ण संगम प्रकट झाला, ज्यामुळे त्याची ही उडी केवळ भौतिक सामर्थ्याचे प्रदर्शन नव्हे, तर मानसिक आणि आध्यात्मिक विजयाचे प्रतीक बनली. लंका भूमीच्या तटावर पोहोचल्यावर हनुमानाला सीतेशी भेट झाली आणि त्या क्षणाची गोडी अवर्णनीय होती. सीता हनुमानाच्या भक्तीने भारलेली होती. तिच्या डोळ्यातील दुःख आणि अपेक्षा त्याला जाणवल्या. हनुमानाने तिला शांततेने सांत्वन दिले, रामाचे संदेश पोहोचवले आणि आश्वासन दिले की लवकरच राम तिच्या मुक्तीसाठी येणार आहेत. त्या क्षणात हनुमानाचे धैर्य, समर्पण आणि भक्ती स्पष्ट दिसत होती. त्याची उपस्थिती सीतेसाठी फक्त सुरक्षा नव्हती, तर तिच्या मनातील आशेचा प्रकाश बनली. हनुमानाच्या विश्वासामुळे सीतेला मानसिक आधार मिळाला आणि त्याच्यातील रामाच्या प्रेमाची गहन अनुभूती तिला जाणवली, ज्यामुळे तिने संकटांचा सामना धैर्याने करण्याचा निर्धार केला. हनुमानाने लंकेत आपल्या शक्ती आणि बुद्धीच्या संयोगाने अवर्णनीय धैर्य दाखवले. रावणाच्या सैन्याशी लढताना त्याने फक्त शारीरिक ताकद नव्हे, तर रणनीतीचा उत्कृष्ट वापर केला. जंगलातून राजमहालापर्यंत, शहरांच्या गल्ली गल्लीतून तो सरसकट उभा राहिला. प्रत्येक अडथळा पार करून सीतेचा शोध घेत राहिला. त्याच्या कारनाम्यांमुळे रावण आणि त्याचे सैन्य थरथरले, भयभीत झाले. हनुमानाचे धैर्य आणि बुद्धीचे मिश्रण लंकेत एक अद्वितीय सामर्थ्य बनले, ज्यामुळे तो सीतेच्या मुक्तीसाठी कोणत्याही धोक्याचा सामना करण्यास समर्थ झाला. त्याच्या या साहसामुळे लंका भूमीवर भीतीचे वादळ उठले. हनुमानाची ही कथा फक्त एका साहसाची गोष्ट नाही, तर ती श्रद्धा, धैर्य आणि निष्ठेची अमूल्य शिकवण आहे. त्याने दाखवले की जेव्हा श्रद्धा आणि धैर्य एकत्र येतात, तेव्हा कोणतीही अडचण अशक्य नाही. समुद्रलांघन हे त्याच्या बल, बुद्धी आणि भक्तीचे प्रतीक आहे. हनुमानाने भीती न बाळगता निष्ठेने आणि बुद्धीने संकटावर मात केली. ही कथा आपल्याला सांगते की जीवनातील मोठ्या ध्येयांसाठी मनोबल, श्रद्धा आणि सातत्य अनिवार्य आहे आणि जेव्हा हे गुण एकत्र येतात तेव्हा कोणतीही अडचण मात केली जाऊ शकते. हनुमानाचा धैर्यशील मार्गदर्शन आजही प्रेरणा देतो. हनुमानाची समुद्रलांघन कथा आपल्याला शिकवते की धैर्य, निष्ठा आणि श्रद्धा कोणत्याही संकटावर विजय मिळवू शकतात. रामभक्त हनुमानाने दाखवले की निष्ठा आणि श्रद्धा शक्ती आणि बुद्धीपेक्षा अधिक प्रभावी आहेत आणि जीवनातील मोठ्या ध्येयांसाठी या गुणांची महत्त्वपूर्ण भूमिका असते. मला आशा आहे की ही कथा तुम्हाला नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीराम नक्की लिहा.